21, 22, 23, 23.25, 23.5, 24, 24, अरे 24.25, 24.25, हाँ, 24, 24.5.
पहिलं एक टाकला अरबी.
हाँ, बोल रहे. 25.5. 25.5. बोले शेतकरी है.
मित्रांनो, फुरसुंगी कांदा आहे. आपण बाबा टाटे यांच्या आडतीवरील बाजारभाव पाहत आहोत. पाहूयात मित्रांनो, काय रेट जातो.
हाँ, 15, 16, 17, 18, 2000, 2050, 21, 21, 22, 22.
2 नंबर गोल्टा माल आहे, लाल माल आहे, 2200 रुपये गेला आहे. मित्रांनो, आज आवक जी आहे ती वाढलेली आहे, ती म्हणजे 335 गाड्या आवक आहे. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे आज बाजारभावामध्ये थोडी बदल पाहायला मिळत आहे.
23, 23.5, 24, 24, 24, 24, कोणा शेतकरी आहे? 2400, 2400 रुपये पेटी.
2400 रुपये गेला आहे मित्रांनो. सिंगल पत्ती लाल माल होता.
हाँ, 15, 16, 17, 18, 2000, 21, 22, 22.5, 23, 23.25, 23.5, 24, 24.25, 24.5, 24.5 आहे. 24.5 रुपये. देखो देखो देखो, बोले शेतकरी है.
मित्रांनो, फुरसुंगी माल आहे, डबल पत्ती आहे. काय रेट जाते पाहूयात.
25, 25, 25, 25.5, 26, 26, 26 झाले, 26, 26.25, 26.5, 27.75, 27.75, 27.75 झाले, 27.75.
मित्रांनो, एक्सपोर्ट माल जो आहे त्याला बाजारभाव वाढलेला आहे. पण मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये बदल पाहायला मिळत आहे. मित्रांनो, काल बांगलादेश एक्सपोर्टसाठी बाजारभाव हा 48 ते 49 रुपये एवढा बाजारभाव निघाला आणि मित्रांनो, 24 गाड्या, 24 कंटेनर निर्यात झाली. तर मित्रांनो, तिथे निर्यातसाठी माल कमी पडत आहे. पण मित्रांनो, मागील 2 दिवसापासून जर पाहिले तर मित्रांनो, आवकमध्ये सोलापूरमध्ये वाढ झालेली आहे आणि आजही मित्रांनो आवक वाढलेली आहे, म्हणजे 335 गाड्या आवक झालेली आहे, आवक वाढलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. 2500 रुपये मित्रांनो फुरसुंगी मालाची गोल्टी गेली आहे, 2 नंबर.
2000 रुपये ले.
पहा मित्रांनो, आता मोठा माल आहे, डबल पत्ती आहे, फुरसुंगी आहे, काय रेट जातो.
22, 23, 24, 25, 25, 26, 26, 26, 27, 26, 27, 27. अरे वो जो है बड़ी लाट है तो अजय भी करेली.
बड़ा माल ले रहे हैं.
हाँ, वो से देख ले, वहाँ भी देख ले, वहाँ यहाँ भी देख. अभी 26.5 26.5.
मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आवक वाढलेली आहे, 335 गाड्या आवक झाल्यामुळे मित्रांनो घसरण झाली आहे. पण मित्रांनो, बाहेर बेंगलोर, चेन्नई महत्त्वाच्या मोठ्या बाजारपेठेमध्ये जर पाहिले तर मित्रांनो बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळालेली नाही. मित्रांनो, आहे तेवढा बाजारभाव बाहेर आहे, पण सोलापूर येथे बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, काल बांगलादेश एक्सपोर्ट मालासाठी बाजारभाव हा 48 ते 49 रुपये एवढा बाजारभाव निघाला. मित्रांनो, तो सकाळी निर्यातचा व्हिडिओ जो आहे तो माहिती अपलोड केलेला आहे. तर मित्रांनो, बाजारभाव बाहेर आहेत त्या अवस्थेत आहेत, म्हणजे वाढलेल्या स्थितीत आहेत, पण सोलापूर येथे आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. आवक वाढल्याने घसरणीवर दबाव झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे परवा जे 18 तारखेला 3000 रुपये जे माल जात होते ते मित्रांनो आज 2400 2500 रुपये, जास्तीत जास्त 2600 पर्यंत गेले आहे. म्हणजे मित्रांनो, आज 400 रुपयाने घसरण पाहायला मिळत आहे सोलापूर येथे. आणि मित्रांनो, जो फुरसुंगी माल होता डबल पत्ती, ते 3500 रुपये जायचे माल होते, ते आज 3100 3200 पर्यंत गेलेले आहेत. मित्रांनो, पण बांगलादेश येथे एक्सपोर्टसाठी माल कमी पडत आहे, त्यामुळे तेथे बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. आणि मित्रांनो, मागील 2 दिवसापासून आवक वाढलेली असली तरी माल पोचायला वेळ लागतो. तर मित्रांनो,
24, 25.
लाल माल आहे मित्रांनो, डबल पत्ती आहे, 2500 रुपये गेलेला आहे. 2 नंबर माल होता मित्रांनो.
15, 16, 17, 18, 19, 20, 22, 22.5, 23, 23.5, 23.5, 23.5, 3.75, 3.75, 24 झाले का? 2400 रुपये टीटी.
पाहूयात 2 नंबर माल आहे, गोल्टा माल आहे.
हा 24, 24.5, 24.5, 24.5, 25, 25, 25.25, 25.25.
चला,
हा 25.5 झाले टीटी. 26, 25.5, 2600 रुपये टीटी.
2600 रुपये मित्रांनो. लाल लाल कांदा होता, सिंगल पत्ती होता.
50, 21.
पाहूयात मित्रांनो, लाल माल आहे, सिंगल पत्ती आहे, गोल्टा माल आहे, 2 नंबर. पाहूयात किती रुपये जातो.
हा कटिंग मास्टर. अरे बिटी.
गोल्टी माल आहे मित्रांनो, 2500 रुपये गेला आहे मित्रांनो. पाहूयात लाल माल आहे, डबल पत्ती आहे, पाहूयात किती रुपये जातो.
क्या मगर क्या बोल रहा हूँ? हाँ, 25, 25.25, 25.5, 26, 26, 26.5, 26.5, 2700 रुपये सभी.
2650 रुपये मित्रांनो लाल माल गेला आहे.
बाजू वाले हर वकल की रोज बंद करी. 2650 रुपये लिखने वाला मैं बोले शेतकरी हा 26.5 करायचं सगळे.
पाहूया मित्रांनो, लाल माल आहे, गोल्टा 2 नंबर आहे,
23, 24, 24, 24.5 रुपये टीटी.
2450 रुपये गेला आहे मित्रांनो. आपण बाबा ट्रेडर्स यांच्या आडतीवर बाजारभाव पाहत आहोत मित्रांनो, सोलापूर इथून थेट लाईव्ह.
21, 22, 23.
मित्रांनो, आज आवक जी आहे ते 335 गाड्या आवक आहे. त्यामुळे मित्रांनो आवक आल्यामुळे बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे मित्रांनो.
27, 27.5, 27.5, 27.5.
पाहूयात हा माल काय रेट जातो.
म्हणजे करा ना बरोबर. हा 2750 रुपये
2750 रुपये गेला आहे मित्रांनो. डबल पत्ती माल होता मित्रांनो.
ए सोहेल
पाहूया मित्रांनो, हा गोल्टा माल आहे, 2 नंबर.
चल भी आओ. 2700. मित्रांनो, पुन्हा एक होता मालाचा जो 2800 गेला त्याचा पुन्हा निलाव सुरू केलेला आहे. 2750 रुपये गेला आहे मित्रांनो.
2600 रुपये मित्रांनो, डबल पत्ती माल आहे.
25, 25.5, 26, 26, 26,
2650 रुपये गेला आहे मित्रांनो. 2 नंबर माल होता, फुरसुंगी माल होता मित्रांनो. बघा मित्रांनो, आणखीन फुरसुंगी मालाचे बाजारभाव.
26, 27, 27,
2800 रुपये गेला आहे मित्रांनो. फुरसुंगी माल आहे, डबल पत्ती माल आहे मित्रांनो. आज बाजारभावामध्ये घसरण झालेली आहे मित्रांनो, आवक वाढली आहे. कारण मित्रांनो काल मार्केट यार्ड बंद होतं, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे मित्रांनो मार्केट यार्ड बंद असल्यामुळे आज आवक वाढलेली आहे. पण मित्रांनो उद्या जर आवक जर कमी झाली तर मित्रांनो नक्कीच बाजारभाव सुधारतील. कारण मित्रांनो बाहेरच्या एक्सपोर्ट मालाला बाजार जो आहे, आपला जो भारतीय कांदा बांगलादेशला निर्यात होतो, म्हणजे अन्य देशामध्ये तिथून निर्यात होतो मित्रांनो, त्या मालासाठी बाजारभाव जे आहे ते 48 ते 49 रुपये एवढा बाजारभाव निघाला. तर मित्रांनो काल बाजारभावामध्ये एक्सपोर्टला सुधारणा झाली. तर मित्रांनो आज सोलापूर येथे आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये घसरण झालेली आहे. तर मित्रांनो आवक जर कमी झाली तर बाजारभावामध्ये नक्कीच सुधारणा होऊ शकते. तर मित्रांनो आपण सोलापूर येथून थेट लाईव्ह बाजारभाव पाहत आहोत.
अरे लाइन के कुत्ते माला ले ये क्या कैसा है ये लाइन का माला है गर्मी में गिने जाते थे खाली. ओ ये अलग पड़ा देखो. 26 को है. हाँ एमके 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 2750 रुपये करा.
मित्रांनो डबल पत्ती माल आहे, फुरसुंगी माल आहे, 2750 रुपये गेलेला आहे. पहा हा माल मित्रांनो. मित्रांनो हाच माल जर पाहिला तर परवाच्या तुलनेमध्ये 3200 रुपये जाणारा माल मित्रांनो आज 2800 रुपये गेलेला आहे मित्रांनो, म्हणजे 400 रुपयाने आज घसरण झालेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो आज बाजारभावामध्ये घसरण झालेली आहे. मित्रांनो जर आवक जर कमी झाली तर आणखीन बाजारभावामध्ये सुधारणा होणार आहे. कारण मित्रांनो बेंगलोर पाहिले, चेन्नई पाहिले तर मित्रांनो तिथे बाजारभाव काल चांगला निघाला आहे. मित्रांनो काल हैदराबाद येथे 4000 रुपयाच्या वरती बाजारभाव निघाला. तर मित्रांनो त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो आज आवक आल्यामुळे बाजारभाव हे कमी झाले आहेत. तर मित्रांनो आपण सोलापूर थेट लाईव्ह बाजारभाव पाहिले. तर मित्रांनो आणखी माहितीसाठी चॅनलच्या लिंकवर जाऊन आणखीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत सकाळचे 10 वाजता ठीक, तर ते तुम्ही नक्की पाहू शकता. तर मित्रांनो आपण आता बाबा ट्रेडर्स यांच्या आडतीवरील सोलापूर येथून थेट लाईव्ह बाजारभाव पाहिले. तर मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दररोज मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयी माहिती पोहोचवण्याचं काम केलं जाते. मित्रांनो तुम्हालाही खूप खूप धन्यवाद मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल. आता लाईव्ह बंद करणार आहे मित्रांनो. पण मित्रांनो, आणखी एकदा माहिती देतो. आवक वाढल्यामुळे बाजारभाव हे घसरण झाले आहेत मित्रांनो. जर आवक जर स्थिर राहिली तर आणखीन बाजारभाव हे सुधारतील, कारण मित्रांनो, जे उत्पादन जे आहे ते घटलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, बाजारभावामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आवक घटल्यानंतर बाजारभाव वाढतील का नाही, तुम्हाला काय वाटते मित्रांनो? कमेंट करा मित्रांनो. मित्रांनो, बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद या ठिकाणी बाजारभावामध्ये स्थिरता आहे, पण सोलापूर येथे आज घसरण झालेली आहे. कारण मित्रांनो, आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये घसरण झाली आहे. तर मित्रांनो, जर आवक जर स्थिर राहिली किंवा कमी झाली तर बाजारभाव नक्की सुधारतील. मित्रांनो, काल छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे आवक वाढली आज, त्यामुळे बाजारभावामध्ये घसरण झालेली आहे. मित्रांनो, शनिवार आणि सोमवारच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर बाजारभावामध्ये 400 रुपयांनी घसरण झालेली आहे. तर मित्रांनो, लाल कांदा जो आहे तो 2400 ते 2600 पर्यंत गेला आहे. जो फुरसुंगी माल जो आहे तो 3200 3300 रुपयांनी गेला आहे. आणि मित्रांनो, आवक जे आहे ते 335 गाडी आवक आहे. लाल कांदा जो आहे तो मित्रांनो, त्यामध्ये 400 रुपयांनी घसरण झाली आहे. जो फुरसुंगी कांदा आहे त्यामध्येही 400 रुपयांनी घसरण झालेली पाहायला मिळत आहे मित्रांनो. मित्रांनो, काल आपण एक्सपोर्ट कांद्याची माहिती घेतली निर्यातदार विक्रम सिंह यांच्याकडून. त्यांच्या मते असं माहिती आहे की मित्रांनो, एक्सपोर्टसाठी माल जो आहे तो कमी पडत आहे आणि मित्रांनो, बाजारभावामध्ये सुधारणा आहे. पण सोलापूर येथे आज बाजारभाव जे आहे ते कमी झाले आहे मित्रांनो. आवक वाढलेली आहे. 335 गाड्या आवक वाढल्यामुळे मित्रांनो, 400 रुपयांनी घसरण झाली पाहायला मिळत आहे.
हा, सांगत असते पण ते मी सांगायचं तेवढं तुम्ही नसता असं होतं.
बोला शेतकरी. ए, फुल फुल फुल.
वो 26 में गए फुल के ना.
ए, जे जे आताच करा क्या सोयला ना आशीर्वाद.
2600 रुपये गेलेला आहे मित्रांनो. हा पहा माल मित्रांनो, माल. मित्रांनो, आपण आता सोलापूर इथून थेट लाईव्ह बाजारभाव पाहिले. मित्रांनो, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, लाईव्ह आता बंद करणार आहे. मित्रांनो, आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या लिंकवर जाऊन नक्की पाहू शकता. शेतकरी असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.